हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे चविष्ट असा चणा मसाला. चमचमीत झणझणीत चविष्ट अशी ही लाल गावरान चण्याची भाजी पुरीसोबत चपातीसोबत अतिशय छान लागते, तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी चणे स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घातले होते. यामध्ये चवीपुरतं मीठ घालून कुकरला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. वाटण बनवण्यासाठी कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत, 10 ते 12 गावरान लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचे काप घेतलेले आहेत आणि थोडेसे खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत. कट केलेला एक टोमॅटो घेतलेला आहे आणि बारीक कट केलेला एक मोठा कांदा घेतलेला आहे. या 5 वस्तू म्हणजे लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीरच्या काड्या, आलं आणि खोबऱ्याचं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये राई जिरं घालायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर बारीक कट केलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच यामध्ये 6 ते 7 कढीपत्त्याची पाने बारीक कट करून घालायची आहेत आणि थोडासा हिंग घालायचा. कढीपत्ता मी कांदा थोडासा परतत आल्यानंतर घातलेला आहे, कारण कढीपत्त्याचा रंगही व्यवस्थित टिकून राहतो आणि हिंगाचा स्वादही कायम राहतो. तर आता हे थोडा वेळ परतून घ्यायचं आणि सुरुवातीला आता यामध्ये ओलं वाटण घालून घ्यायचं आहे. आलं, लसूण, खोबरं, हिरवी मिरची आणि कोथिंबिरीचं. आणि हे वाटण व्यवस्थित बारीकच वाटून घ्यायचं आहे. वाटताना थोडंसं पाणी घालायचं म्हणजे चांगलं मिळून येतं. वाटण अगोदर चांगलं परतून घ्यायचं आहे आणि थोडंसं सुकं व्हायला लागलं की यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोसुद्धा मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि आता चांगलं तेल सुटेपर्यंत सर्व साहित्य परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करायचं. यातलं पाणी थोडंसं कमी झालं की यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहे. मी लाल तिखट आणि खास चण्याच्या भाजीसाठीचा चणा मसाला घेतलेला आहे, धना पावडर आणि हळद व्यवस्थित परतून घ्यायचं. आता यामध्ये परतत असताना मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यावर 2 मिनिटे झाकण ठेवून मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाल्याला छान तेल सुटतं आणि मसालासुद्धा चांगला सॉफ्ट होतो.
आणि भाजीला रंग आणि चवसुद्धा त्यामुळे छान येते. तुम्ही बघू शकता मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे आणि अगदी सॉफ्ट आणि मिळून आलेला आहे. जितका हा मसाला चांगला परतला जाईल तितका आपला चणा मसाला किंवा लाल गावरान चण्याची भाजी छान होणार आहे. त्यामुळे मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आणि मसाला मंद गॅसवरच परतायचा आहे. अजिबात गॅस मोठा करायचा नाही, मसाला करपू द्यायचा नाही. त्याचा जो स्वाद आहे सर्व मसाल्यांचा तो टिकून राहिला पाहिजे. आता यामध्ये थोडासा चाट मसाला घेतलेला आहे आणि थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, यामुळे भाजीला अजून छान चव येते. आता शिजवलेले चणे घालून घ्यायचे आहेत. पाण्यासहित चणे घालायचे. आपल्याला एवढं पाणी पुरेसं होणार नाही, त्यामुळे मी थोडंसं पाणी बाजूला गरम करायला ठेवलेलं आहे आणि याच्यात गरमच पाणी घालायचं आहे. साधं पाणी किंवा गार पाणी घालायचं नाही. अगोदर हे चणे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि नंतरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. म्हणजे ही भाजी पुरी चपातीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाता आली पाहिजे, इतपत पाणी घालायचं आहे. आणि आपण चणा मसाला बनवतोय त्यामुळे खूप पातळ नाही करायची, थोडीशी दाटसरच ठेवायची आहे. आता ही भाजी अजून दाटसर आणि चवदार होण्यासाठी उकडलेले एक पळी चणे थोड्याशा पाण्यामध्ये बारीक वाटून घालायचे आहेत. म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येईल आणि छान मसालेदार अशी ही चणा मसाला आपली होणार आहे. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आणि थोडा वेळ झाकण न ठेवता अशीच उकळायची आहे आणि नंतर झाकण ठेवून उकळून घ्यायची 5 ते 6 मिनिटे, म्हणजे भाजीला छान तरी येते. आणि चणे अगोदर छान शिजवल्यामुळे आणि मसाला चांगला परतल्यामुळे मंद गॅसवर फक्त 6 ते 7च मिनिट उकळायचे आहे. तुम्ही बघू शकता भाजीला किती छान रंग आलेला आहे आणि तरीसुद्धा आलेली आहे. कोथिंबीर घालून आता गॅस बंद करायचा. चणा मसाला थोडासा दाटसर आणि लुसलुशीतच असतो, त्यामुळे पातळ नाही करायची. अशी ही चमचमीत झणझणीत चविष्ट अशी लाल गावरान चण्याची भाजी किंवा चणा मसाला पुरी चपाती आणि भातासोबत अतिशय छान लागतो, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि थोडंसं यामध्ये पाणी वाढवलं तर तुम्ही भाकरीसोबतसुद्धा व्यवस्थित चुरून मुरून खाऊ शकता. तुम्हाला आजची ही चणा मसाला रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते, ती प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you. Bye.